सुप्रभात मित्रांनो, डे 3 मध्ये आपलं स्वागत आहे. आज डे 3 आपण जे सुरू करतो आहोत ते पहाटे 5 वाजता सुरू करतोय. 4:30 वाजता उठले आणि 5 वाजता आता निघणार आहोत. फुल Adventure असणार आहे, तर शेवटपर्यंत बघत राहा डे 3 मध्ये काय काय होणार आहे ते. आणि हा दिवस लगभग खूप मोठा असणार आहे, so stay tune for it. बाकी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज पहा, व्हिडिओला Like करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला डे 3 ची सुरुवात करूया.
तर ही आहे Jeep Ride jeep, ज्यामधनं आता राईड सुरू होणार आहे. सकाळी 5 वाजता आमची जीप आम्हाला आमच्या हॉटेलवरून घेऊन 23 किलोमीटरच्या राईडसाठी निघाली. या 23 किलोमीटरच्या राईडमध्ये 6 किलोमीटरची राईड ही फक्त आणि फक्त ऑफ रोड असणार आहे. राईड सुरू असताना अचानक मागे असलेल्या एका काकींना थोडंसं अवघडलं, मग त्या पुढे आल्या आणि मी गेलो मागच्या सीटवरती. जर या राईडची कॉस्ट सांगायची झाली तर वीकडेजमध्ये ही संपूर्ण राईड अर्थात ही संपूर्ण जीप तुम्हाला 2500 रुपयामध्ये बुक करता येते. परंतु जर तुम्ही वीकेंडला जात असाल तर याच जीपची कॉस्ट पर सीट प्रति व्यक्ती 2500 रुपयापर्यंत जाते.
तर मंडळी आपण पोहोचलो आहोत Mandalpatti Peak शिखर म्हणू शकतो आपण याला, आणि Mandalpatti शिखरावर पोहोचलो आहोत आपण फायनली. अँड इकडचा माहोल एकदम खतरनाक आहे, एकदम फॉगी आहे फुल्ली, काय दिसत तर नाहीये. Let's enjoy this.
सुमारे 1600 मीटर उंचीवर असलेले हे शिखर Karnataka च्या टॉप 10 शिखरांच्या लिस्टमध्ये 9व्या क्रमांकावरती येतं. ॲट प्रेझेंटला इकडे पावसाचं आणि थंड हवेचं खूप जोरदार भांडण चालू आहे, त्यामुळे माणसाने स्वेटर घालावं की रेनकोट हेच कळत नाही. जीपच्या चालकाने आम्हाला फक्त 40 मिनिटं दिलेत, त्यातली 15 मिनिटं तर इथे वरती येण्यामध्येच निघून गेली. सुमारे 20 मिनिटांचा ट्रॅक केल्यानंतर फायनली आता आपण शिखरावरती पोहोचलो आहोत आणि समोर इथे भरपूर टुरिस्ट दिसत आहेत. त्याचबरोबर इकडे एक वॉच टॉवर आहे आणि या वॉच टॉवरवरती चढून तुम्ही भरपूर नजारे बघू शकता, पण ॲट प्रेझेंटला धुकं असल्यामुळे नजारे काही दिसणार नाही, तर मी काही वॉच टॉवरवर जात नाहीये. पण वारा मात्र खूप जोरदार वाहतोय. जर धुकं नसलं असतं तर कदाचित इकडे खूप चांगला व्ह्यू पाहायला मिळाला असता. अनफॉर्च्युनेटली खूप धुकं आहे.
आता एवढी हवा चालू आहे ना की माझा आवाज कदाचित तुम्हाला येत पण नसेल, एवढी हवा चालू आहे. Because हवेचा स्पीड कमीत कमी 60-70 किलोमीटर पर आवरचा असेल. लिटरली म्हणजे अंग पूर्णपणे बॅक साईडला चाललंय, इतक्या जोरदार हवा इथे चालू आहे आणि मागे जास्त गेलो तर पडून जाईल. सो एन्जॉईंग अलॉट. इथे खूप जबरदस्त माहोल आहे, एकदम खतरनाक माहोल आहे.
थोडीशी फोटोग्राफी केल्यानंतर फायनली या स्थळाला बाय बाय बोलायची वेळ झाली.
तर ही आहे Mandalpatti Peak. आणि लिटरली सांगतो, माझी म्हणजे काय म्हणतात, इतकी खतरनाक अवस्था झाली होती की असं वाटत होतं की हवेतनं उडून जाईल की काय, एवढी बेकार अवस्था झाली. बट ठीक आहे. बाकी इथे खाण्यापिण्याच्या गोष्टी काही नाहीये. आणि तुम्हाला इथे वॉशरूमला वगैरे यायचं असेल तर पार्किंगमध्ये वॉशरूम आहे, ₹10 पर Person घेतात. Alright, so be prepared for it. एक 2-3 तास तुमच्या याच्यामध्ये जाणार आहेत सकाळ सकाळचे, आणि त्यामुळे लवकर झोपा, लवकर उठा आणि मग इथे या. ऑलराईट, आता आपण प्रस्थान करणार हॉटेलवरती. तर हॉटेलवर जाणार, परत फ्रेश अप होणार आणि मग पुढचा प्रवास. चला भेटू हॉटेलवरती.
पहाटे 5 वाजता जेव्हा याच रस्त्यावरून मंडलपट्टीच्या दिशेने जात होतो त्यावेळी आजूबाजूचे नजारे काही पाहायला मिळाले नव्हते, पण आता मात्र डोळे भरून नजारे पाहता येत आहेत. खरंच इथल्या हिरवळीला काही तोड नाहीये.
फायनली हॉटेलवर पोहोचलोय. मंडलपट्टीला गेलो होतो, Mandalpatti शिखरावरती. आणि Mandalpatti शिखरावरती जाण्याची जी मजा आहे ना ती खतरनाक आहे. Actually initial I was thinking that की यार काय करतोय, म्हणजे वेस्ट ऑफ मनी तर नाही आहे ना, चांगलं असेल ना. बट then I realise की नाही, खूप भारी आहे. ज्यांना कोणाला कमरेचा त्रास वगैरे असेल त्यांनी अजिबात ही रिस्क घेऊ नये. बाकी आपल्यासारखे तरुण ताठे लोक असेल त्यांनी बिंदास जावं, मजा येते. Jeep Ride जी आहे 23 किलोमीटरची आहे अप्रॉक्स. 23 किलोमीटरमध्ये 6 किलोमीटर हे ऑफ रोड आहे. सो ऑफ रोडमध्ये हालत खराब बॉस, म्हणजे माणूस या सीटवरचा त्या सीटवर, त्या सीटवर या सीटवर, इतक्या लेवलला हालत खराब होते. आणि पण बाकी नंतर जेव्हा आपण लोकेशनवर पोहोचतो, त्या लोकेशनला पोहोचल्यानंतर बॉस एक नंबर, खूप मजा येते. So the ride was fantastic. I mean एकदम खतरनाक होती.
दिवसभराच्या खूप जास्त ॲक्टिव्हिटीज असल्या कारणामुळे हा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, म्हणून तिसऱ्या दिवसाला आपण 3 भागामध्ये विभागलाय. हा होता त्यातला पहिला भाग. दुसरा आणि तिसरा भाग पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बाकी व्हिडिओज पहा, व्हिडिओजना Like करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. जय महाराष्ट्र.